जून सप्टेंबरपर्यंत भीषण उष्णतेचा सामना करणारा युरोप आता पुराच्या कचाट्यात सापडलाय. सर्वाधिक फटका पोर्तुगालला बसलाय. पोर्तुगालमध्ये क्लॉडिया वादळामुळे मुसळधार पाऊस बरसला. सोसाट्याच्या वाऱ्यांसह आलेल्या पावसामुळे इथं मोठं नुकसान झालं. तर इटली, स्पेन यांच्यासह युरोपच्या दक्षिणेकडे कुर्दिस्तान आणि उत्तरेकडे इंग्लंडमध्येही मुसळधार पाऊस बरसला. अनेक ठिकाणी महापुरामुळे मोठं नुकसान झालंय. पाहूया युरोपमध्ये वादळानं कसं थैमान घातलंय ते. पोर्तुगालमध्ये क्लॉडियाचं धुमशान, इंग्लंडमध्ये अभूतपूर्व पूर, इटली, स्पेनही जलमय, कुर्दिस्तानातही पुराचा हाहाकार. पोर्तुगालमध्ये क्लॉडिया वादळामुळे देशात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसला. गुरुवारपासून सुरू झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती उद्भवली. वादळामुळे अनेक घरांची पडझड झाली, झाडंही उन्मळून पडली, वीज पुरवठा खंडित झाला. रस्ते कोणते, नदी कोणती यातला फरकही दिसेनासा झाला. पुराचं पाणी वाट मिळेल तिथं वाहू लागलं. वाटेत आलेली घरं, झाडं, इमारती सारं काही पुराच्या पाण्यानं वेढलं गेलं. बुधवार गुरुवारी झालेल्या वादळी पावसामुळे दोघांचा मृत्यू झाला. फर्नाव फेरो या लिस्बनच्या उपनगरात पुरामुळे वयोवृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाला. रात्री अचानक पुराचं पाणी त्यांच्या घरात घुसून त्यात ते अडकले आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. पोर्तुगालच्या अल्बुफेइरामध्ये एका कॅम्प साईटलाही वादळाचा मोठा तडाखा बसलाय. वादळी वाऱ्यांमुळे कॅम्पमधील तंबू अक्षरशः उखडून गेलेत. तसंच काही तात्पुरती घरंही उद्ध्वस्त झाली आहेत. यात एक 85 वर्षीय महिला ठार झाली आहे, तर अनेक जण जखमी झालेत. मृत महिला इंग्लंडची नागरिक असल्याची माहिती मिळतेय, तर इतर जखमींमध्ये स्पेन आणि फ्रान्सचे नागरिक असल्याचं कळतंय. क्लॉडिया वादळानं पोर्तुगालच्या मुख्य भूभागातही मोठा धुमाकूळ घातला. अनेक ठिकाणी पुरामुळे मोठं नुकसान झालं. या विध्वंसाचे काही ड्रोन फुटेज समोर आले, त्यातून वादळामुळे झालेल्या नुकसानीची व्याप्ती स्पष्ट होते. अल्बुफेइरा हे एक किनारी शहर असून पर्यटकांचं आवडतं डेस्टिनेशनही मानलं जातं.
ज्या वादळामुळे काराव्हॅन्स उद्ध्वस्त झालं ते वावटळीमुळे की प्रत्यक्ष वादळामुळे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. Portuguese Institute of the Sea and ॲटमॉस्फिअरनं अद्याप यावर दुजोरा दिलेला नाही आहे. जिथून हा वादळी वारा गेला आहे तिथं प्रचंड नुकसान झालंय हे खरं आहे. ही स्थिती पुढील काही दिवस कायम राहण्याचा अंदाजही आहे.
दरम्यान विलादो कॉन्डोमध्येही वाऱ्यासह पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. पुराचं पाणी घरांमध्ये शिरल्यानं हजारो नागरिकांच्या संसारोपयोगी वस्तूंचं नुकसान झालंय. परिस्थिती अत्यंत धोकादायक बनली. राष्ट्रीय आपत्कालीन आणि नागरी संरक्षण प्राधिकरणानं दिलेल्या माहितीनुसार गेल्या 4 दिवसांपासून आजपर्यंत तब्बल 2434 आपत्कालीन घटनांची नोंद करण्यात आली आहे. पोर्तुगालमध्ये पुरामुळे आतापर्यंत तिघांचा मृत्यू झालाय. सेतुबल आणि फारो जिल्ह्यांना सर्वात जास्त फटका बसलाय. वादळामुळे अनेक ठिकाणी झाडं उखडून पडली आहेत, वाहनं वाहून गेली आहेत, अनेक घरं, रस्ते पाण्याखाली गेलेत. भूस्खलनामुळे देखील एक रस्ता पूर्णपणे खचलाय.
तसंच अनेक भागांमध्ये वीज पुरवठा देखील खंडित झालाय. दक्षिण पोर्तुगालमध्येही मुसळधार पावसाचा तडाखा इतका भीषण होता की शेकडो ठिकाणं पाण्याखाली गेली आहेत. येलो अलर्ट जारी करण्यात आला असून किनारीपट्टी भागात मोठ्या लाटाही धडकल्या. क्लॉडिया वादळामुळे युरोपमधील जनजीवन विस्कळीत झालंय. सध्या सरकार परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करतंय. हवामान विभागानं काही तास धोक्याचा इशाराही दिलाय. दरम्यान इंग्लंडलाही क्लॉडिया वादळानं मोठा फटका दिला. वेल्समध्ये ग्रामीण भागात अधिक नुकसान झालंय. अनेक भागांमध्ये शुक्रवारी रेड अलर्ट देण्यात आला. पुरामुळे अनेक दुकानं, घरांचं नुकसान झालंय. तर ग्रामीण भागात शेतीचं आणि जनावरांचंही नुकसान झालंय. अचानक आलेल्या पुरामुळे जनावरांचा जीव वाचवण्यासाठी पशुपालकांची मोठी तारांबळ उडाली.
हो, म्हणजे आम्हाला जेवढं जमलं तेवढ्या शेळ्या आणि गायी वाचवण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं आम्ही बऱ्याच गायी शेडमध्ये आणू शकलो. आता त्यांना सुरक्षित आणि पुराच्या पाण्यापासून दूर ठेवलंय. मात्र काही शेळ्या तिथंच पुरात अडकल्या. त्यांना काही आम्ही बाहेर काढू शकलो नाही. तितकंच आम्हाला वाईट वाटतंय. जेवढी जनावरं आम्हाला दिसली तेवढी आम्ही बाहेर काढली. त्यातच समाधान आहे.
इंग्लंडच्या वेल्समधील मॉनमाउथमध्ये पुरानं थैमान घातलं. गावात सर्वत्र पुराचं पाणी शिरल्यानं जनजीवनावर मोठा परिणाम झाला. वेल्समध्ये परिस्थिती अधिक गंभीर आहे. सततच्या मुसळधार पावसामुळे नद्या तुडुंब भरून वाहू लागल्या. अनेक शहरं, खाडी पाण्याखाली गेली. तसंच ग्वेंटच्या तफालॉगमध्ये 81.8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. वेल्समध्ये सतत पाऊस पडल्यानं पाणी साचलं, त्यामुळे अनेक घरं पाण्याखाली गेली. सध्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं कार्य सुरू आहे. दरम्यान वादळामुळे दोघांचा मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे. दुसरीकडे इटली आणि स्पेनमध्येही मोठा पूर आला. इटली आणि विशेषतः स्पेनला यंदा उष्णतेच्या लाटेनं मोठा तडाखा दिला होता. अनेक ठिकाणी भीषण वणवे पेटले होते. त्यात स्पेन, इटली आणि पोर्तुगालला आता वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं झोडपायला सुरुवात केली आहे. स्पेनच्या अल्मोडोवर आणि कॉर्डोबामध्येही पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं, त्यामुळे वाहतुकीसह जनजीवनावर परिणाम झाला. इटलीमध्येही क्लॉडिया वादळामुळे वारे वेगानं वाहत होते. शिवाय सुमारे 150 ते 180 मिलीमीटर पावसाची नोंदही झाली. त्यामुळे अनेक ठिकाणी पूर, भूस्खलनाच्या घटनाही घडल्या. रिओ फेगिनोमध्ये सर्वाधिक परिणाम जाणवला. इटलीच्या जिनोवामध्येही पूरस्थिती होती. पुरामुळे अनेक ठिकाणी अडकलेल्यांची सुटका करण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन विभागासह अग्निशमन दल आणि पोलीसही ठिकठिकाणी तैनात करण्यात आले. इतकंच नाही तर इराकजवळील कुर्दिस्तानातही भीषण पाऊस बरसला. झाकोमध्ये पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं. रस्त्यावर पुराचं पाणी आल्यामुळे वाहतुकीलाही फटका बसला. खरं म्हणजे युरोप हा जगात सर्वाधिक वेगानं तापमान वाढ नोंदवणारा खंड आहे. यंदा तर रेकॉर्ड ब्रेक तापमानाची नोंदही युरोपमध्ये, विशेषतः पोर्तुगाल, स्पेनमध्ये झाली. तापमानाचा पारा 42 अंशांच्या पलीकडेही गेला होता. त्यातच युरोपमध्ये अनेक ठिकाणी भीषण वणवे पेटले होते. उष्णतेचं घुमटच युरोपभर पसरलं होतं. अशात भीषण वातावरणाची शक्यता अधिक असते.
2003मध्ये युरोपमध्ये किमान 500 वर्षांतील सर्वाधिक उष्ण उन्हाळा जाणवला. त्यावेळी 70,000 नागरिकांचा मृत्यू झाला. 2000मध्ये इंग्लंड आणि वेल्समध्ये 1766 नंतरचा सर्वाधिक पाऊस पडलेला शरद ऋतू होता. त्यावेळी 1.3 अब्ज पाऊंडचं नुकसान झालं असा अंदाज आहे. 2007मध्ये इंग्लंड आणि वेल्समध्ये 1766 नंतरचा सर्वाधिक जास्त पाऊस झालेला जुलै महिना आला. यावेळी 3 अब्ज पाऊंडचं नुकसान झालं असा अंदाज वर्तवण्यात आला. 2007मध्येच ग्रीसमध्येही 1891 नंतरचा सर्वाधिक उष्ण उन्हाळा नोंदवला गेला. यावेळी प्रचंड भीषण वणवे लागले होते. 2010मध्ये रशियामध्ये 1500 नंतरचा सर्वात उष्ण उन्हाळा पाहिला गेला. त्यावेळी 15 अब्ज डॉलर्सचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे, तर 55,000 नागरिकांच्या मृत्यूची नोंद करण्यात आली. 2011मध्ये फ्रान्समध्ये 1880 नंतरचा सर्वाधिक उष्ण आणि कोरडा वसंत ऋतू पाहिला. धान्य उत्पादनात 12% नोंद त्यावेळी नोंदवण्यात आली. 2012मध्ये आर्क्टिकमध्ये समुद्रातील बर्फाचं किमान प्रमाण नोंदवलं गेलं. पर्यावरणीय बदलांमध्ये अपरिमित वृक्षतोड, जंगलतोड आणि प्रचंड वेगानं होत असलेलं औद्योगिकीकरण ही प्रमुख कारणं आहेत. त्यावर मोठ्या प्रमाणात कायमस्वरूपी उपाययोजनांची गरज आहे. युरोपमधील सध्याची स्थिती ही निश्चितच चिंताजनक आहे. युरोपमध्ये क्लॉडियासारख्या वादळांनी त्याची झलक दाखवल्याचं बोललं जात आहे. Bureau report, NDTV Marathi.